तुमच्या मनात वाईट विचार येतात का? ही 4 वाक्य तुमचं आयुष्य बदलू शकतात. कधी तुमच्या मनात कोणाविषयी वाईट विचार येतात का? राग, त्रास, पास्ट मेमरीज, हे विचार तुम्हालाच आतून खाऊन टाकतात. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी पद्धत जी फक्त 4 वाक्यांनी मन स्वच्छ करते आणि आयुष्य बदलून टाकते. माझ्यासोबत अनेक लोकांनी शेअर केलं की त्यांना त्यांच्या पास्टबद्दल, कोणाच्या वागणुकीबद्दल किंवा बट्रेयलबद्दल वाईट विचार सतत येतात. असं वाटतं की त्या व्यक्तीनं माझ्याशी असं का केलं, मी एवढं चांगलं वागूनही का त्रास सहन करावा लागला? हे सगळं मनात साचतं आणि मग मन अस्वस्थ होतं, शरीर आजारी पडतं आणि पैसा, शांती, समाधानी आयुष्यसुद्धा दूर जातं. पण त्यावर एक सुंदर उपाय आहे, होपोनोपोनो टेक्निक. ही हवायन हीलिंग आहे जी आपल्या सबकॉन्शियस मनावर काम करते. फक्त ही 4 वाक्य बोला. I am sorry. माझ्या आत असलेल्या वाईट विचारांसाठी मी दिलगिरी व्यक्त करतो. Please forgive me. माझ्या आतल्या नकारात्मकतेबद्दल मला माफ करा. Thank you. त्या अनुभवासाठी ज्यातून मी शिकत आहे. I love you. त्या व्यक्तीला, स्वतःला आणि युनिव्हर्सला प्रेम पाठवा. ही मंत्रसारखी वाक्य रोज 5 मिनिटं म्हणा, कोणाचंही नाव घेऊन, ज्या व्यक्तीबद्दल तुम्हाला त्रास होतोय. आणि बघा, ज्या मनात एकेकाळी राग होता तिथे शांती येते. तुम्ही न बोलताही युनिव्हर्स तुमचं हीलिंग करतं आणि तेवढंच पॉवरफुल आहे. तुमच्या मनात कोणाबद्दल असे विचार येतात का? तुम्ही कधी या पद्धतीचा वापर केलाय का? कमेंटमध्ये मला सांगा. मी स्वतः ही टेक्निक वापरली आहे आणि माझं मन आज शांत आहे. मन स्वच्छ झालं की आयुष्य स्वच्छ होतं. ही व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर प्लीज शेअर करा. अजून अशा स्पिरिच्युअल हीलिंग व्हिडिओजसाठी सबस्क्राईब करा. मी लवकरच कलेक्टिव्ह होपोनोपोनो मेडिटेशन सेशन घेणार आहे. तुम्ही तयार आहात का?